या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
गोरगरीब व गरजू लोकांना सवलतीच्या दरात जेवण मिळावे, कोणीही गोरगरीब व गरजू उपाशी राहू नये म्हणून महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र राज्यात शिवभोजन केंद्रे सुरू केली होती. गोरगरीब गरजू लोककल्याणासाठी ही योजना राबवण्यात येत असून दोन चपाती, एक वाटी डाळ, एक वाटी तांदूळ असे जेवण गोरगरीब गरजू लोकांना दिले जाते. महाराष्ट्र राज्यातील शिवभोजन केंद्रांना शहरी भागात राज्य सरकारकडून अनुदान दिले जाते. परिमंडळ कार्यालय अ विभागात चार शिवभोजन केंद्रे असून काही शिवभोजन केंद्रात स्टीलची भांडी नसणे, शिवभोजन केंद्रातील कर्मचाऱ्यांना हातमोजे, टोपी नसणे, स्वयंपाकासाठी फिल्टर पाणी नसणे, वॉश बेसिन नसणे, घरगुती गॅसचा वापर, सीसीटीव्ही नसणे, एकाच व्यक्तीचा अनेक वेळा फोटो काढणे, त्याचबरोबर शिवभोजन थाळी पार्सल देणे, त्याचबरोबर शिवभोजन केंद्रात अन्न न शिजवणे असे प्रकार आढळून येत आहेत. सदरची बाब अतिशय गंभीर असून शिवभोजन केंद्राच्या मूळ उद्देशाला हरताळ फासणारी आहे. सोलापूर शहरातील परिमंडळ अ विभागातील शिवभोजन केंद्राची तपासणी आणि कारवाईबाबत परिमंडळ अधिकाऱ्यांचा अंकुश नसून त्यांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. परिमंडळ कार्यालय अ विभागातील काही शिवभोजन केंद्रातील दोष त्रुटींबाबत ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी अठ्ठावीस मार्च रोजी अन्नधान्य वितरण अधिकारी सोलापूर शहर यांच्याकडे लेखी तक्रार केली असून कारवाई करण्याची मागणी केली होती. त्याचबरोबर उपोषणाचा इशारा देखील देण्यात आला. सोलापूर शहरातील परिमंडळ अ विभागातील शिवभोजन केंद्रात अनेक प्रकारचे दोष आहेत. अशा शिवभोजन केंद्रामुळे राज्य सरकारला लाखो रुपयांचा अनुदान पोटी चुना लागत आहे. परिमंडळ अ विभागातील काही शिवभोजन केंद्रात अनेक प्रकारच्या त्रुटी आणि दोष आहेत. केंद्रचालक थाळीची बोगस संख्या वाढवून लाखो रुपये बिले घेऊन राज्य सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचे काम करत आहे. शिवभोजन केंद्र चालकांवर कोणतीही कारवाई केली जात नाही, शिवाय तक्रारीची देखील दखल घेतली जात नाही. परिमंडळ कार्यालय अ विभागातील सर्वच शिवभोजन केंद्राच्या तपासणीसाठी स्वतंत्र अधिकाऱ्यांची नेमणूक करून दोषी शिवभोजन केंद्रांवर कारवाई करण्यात यावी म्हणून ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट सोलापूर येथे बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे.
नमस्कार, मी यशवंत पवार, ज्येष्ठ पत्रकार. परिमंडळ कार्यालय अ विभागातील लाखो रुपयाचे बोगस बिले घेणाऱ्या शिवभोजन केंद्रावर कारवाई करावी म्हणून मी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय अन्नधान्य वितरण अधिकारी सोलापूर शहर यांच्याकडे लेखी स्वरूपाची तक्रार केली होती. परिमंडळ कार्यालय विभागात जी काही शिवभोजन केंद्र आहेत त्या केंद्रामध्ये अनेक प्रकारचे दोष आहेत. शिवभोजन केंद्रामध्ये स्टीलची भांडी नसणे, शिवभोजन केंद्रातील कर्मचाऱ्याला हातमोजे टोपी नसणे, स्वयंपाकासाठी फिल्टर पाणी नसणे, वॉश बेसिन नसणे, घरगुती गॅसचा वापर, सीसीटीव्ही नसणे, एकाच व्यक्तीचा अनेक वेळा फोटो काढणे, शिवभोजन थाळी पार्सल देणे असा प्रकार आढळून येत आहे. काही ठिकाणी तर शिवभोजन केंद्रामध्ये स्वयंपाक देखील केला जात नाही. अशा लाखो रुपयाच्या बोगस बिलं घेणाऱ्या शिवभोजन केंद्रावर अद्याप तरी अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी कुठल्या प्रकारची कारवाई केली नसल्याने मला आजपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी परिमंडळ कार्यालय विभाग अविभागातील लाखो रुपयाचे बोगस बिलं घेणाऱ्या शिवभोजन केंद्रावर कारवाई करा म्हणून या ठिकाणी आज बसावं लागत आहे. एवढ्या उन्हात देखील एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून, पत्रकारिता बरोबर एक सामाजिक बांधिलकी म्हणून परिमंडळ कार्यालय अविभागातील भ्रष्टाचाराने माजलेल्या शिवभोजन केंद्र संचालकावर कारवाई व्हावी, त्यांनी आतापर्यंत घेतलेल्या बिलाची वसुली करावी, अशा शिवभोजन केंद्रावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे म्हणून या ठिकाणी माझे बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून जोपर्यंत अन्नधान्य वितरण अधिकारी अशा भ्रष्ट शिवभोजन केंद्रावर कारवाई करत नाहीत तोपर्यंत माझं बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहील, याची माननीय अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी नोंद घ्यावी.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.